नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. नवीन व्हिडिओची सुरुवात होते आणि आत्ता साधारण साडे अकरा वाजलेले आहेत आणि मी पावट्याची आमटी मला करायची होती, म्हटलं सगळं बाकीचं आवरून व्हिडिओ शूट करायचं होतं, त्यामुळं रेसिपी शेवटी ठेवलेली आहे. तसं तर आमचा नाश्ता वगैरे सगळा झाला आहे आणि आता दुपारच्या जेवणातली ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बेंदूर सण होता तर बेंदूर बेंदूर सणाचा मी कोणताच व्हिडिओ शूट केलेला नव्हता, पण आम्ही पूजा वगैरे केलेली, कापण्या केलेल्या, कडबोळी म्हणजे ते गोलचक्र जे घालतात बैलाच्या शिंगामध्ये तर ते घातलेलं. ही दोन बैलं आहेत तर ही सुद्धा बैलांची पूजा, ह्या दोन बैलांची सुद्धा पूजा केलेली. आणि प्लस माझ्याकडं दोन, आता बेंदूर सण होऊन बरेच दिवस झालेले आहेत, पण हे दोन मातीचे बैल पण आणलेले. आणि सत्यजितनं हे बैल आणलेले पूजे पूजेसाठी मी अशी सांगितलेले की चिखलाचे आण म्हणून, आणि त्याला आवडले म्हणून त्यांना ते प्लास्टरचे पण बैल आणलाय. मग दोन्ही म्हणजे दोन्ही जोड्यांची पूजा वगैरे पण केली. ह्यामध्ये छान असा म्हणजे गोलचक्र वगैरे घातलेली मी दोन दिवस त्यांच्या शिंगांमध्ये वगैरे छान पूजा झाली, पुरणपोळीचं नैवेद्य हे सगळं झालं. पण बेंदूरचं किंवा जे काय असतं ना की कापण्या वगैरे हे मी शूटच नाही केलं, का कोणास ठाऊक मला तो व्हिडिओच करावासा नाही वाटला. त्यामुळे म्हटलं चला की बेंद्राचा आपण व्हिडिओ केलेला नाही, पण बैल वगैरे तर आपण आणलेली हे तर दाखवूया किमान. आणि ही ना दोन बैलं आहेत तर दाखवते तुम्हाला, इतकी छान आहेत ना बैल ही दोन्ही. हे बघा कसला मस्त बैल आहे, मी हे काढलेलंच नाही आहे ह्याचं, हे वरचं मस्त असे हे दोन बैल आहेत, शिंग वगैरे एवढी मस्त आहेत ना, बघा किती छान आहे. बहुतेक प्लास्टरचं आहे असं मला वाटतंय, पण काय माहित नाही, काढलं नाही आहे मी ह्यामधनं. आणि हे आता शोभेसाठी म्हणून ठेवून द्यायचे. तर हे असे जोडी आणलेले आहेत बैल. आणि हे दोन बैल आहेत हे मी नंतर बागेमध्ये किंवा कुंडीमध्ये ठेवणार, जेणेकरून ते मातीचे बैल आहेत, माती विरघळून ती आपल्या बागेसाठी उपयुक्त होईल यासाठी. म्हणजे नागोबा आणि बैल मी असंच म्हणजे चिखलाचेच आणते नेहमी, पण यावेळेस कसं सत्यजितनं ते पण बैल आणलेत, त्यामुळे मग आता त्याने आणलेत म्हटल्यावर मग पहिल्यांदा वाटलं कशाला आणले काय असं, पण आता ठीक आहे म्हटलं आणलेत तर आता आपण पाठीमागे तर म्हणजे नेऊन तर देऊ शकत नाही. त्यांची पण पूजा केली छान. आणि आता इथं वरती मला ना ते बैल असे ठेवून द्यायचे आहेत, पण त्याच्यावरचा जो कागद आहे तो काय मी काढणार नाही. आणि अजून एक घरामध्ये छान अशी मी फ्रेम लावलेली आहे राधाकृष्णाची, तर ती फ्रेम पण दाखवते तुम्हाला. आणि प्लस आत्ता मी पावट्याच्या आमटीची रेसिपी शेअर करणार आहे. बाहेर आवाज येतोय खूप, माझा माईक सापडेना झाला आहे, त्यामुळे माईक लावायलाच येईना झाला आहे.
तर चला आता किचनमध्ये जायचं आहे आणि आत्ता पावट्याच्या आमटीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी फ्रेम कशी आहे ही दाखवते. तर हे छान असे दोन बैल जोडी आणलेले मस्त असे, हे बघा खूप सुंदर असे हे आहेत बैल. जे मी म्हटलं तुम्हाला राधाकृष्णाची मूर्ती, तर ही बघा राधाकृष्णाची मूर्ती मस्त अशी आहे आणि छान आत्ता लावून दिलेली आहे मी. क्रिस्टल वगैरे आहे, आता ते लाईट लावल्यावर दिसतील व्यवस्थित. ओके, हे बघा मस्त आहे ना, खूप सुरेख आहे अशी ना, मस्त छान आहे. संध्याकाळी लाईट वगैरे लावल्यानंतर ना ही फ्रेम खूप सुरेख दिसते मस्त. ही फ्रेम पण ना मी किती दिवस अशी ना कपाटामध्ये ठेवलेली, म्हटलं चला लावूया, कारण मला शिवराज्याभिषेकाची एक फ्रेम आणून इथं लावायची आहे ह्या फ्रेमच्या ठिकाणी. आणि तर तोपर्यंत म्हटलं चला आपल्याकडे आहे अवेलेबल, तर ही फ्रेम आपण लावून देऊया, जेणेकरून आपण जोपर्यंत आत्ता मी लाईट लावली ही फ्रेम थोडीशी दिसावी यासाठी ट्रायपॉड थोडासा हलतोय. आणि इथं मला छान अशी फ्रेम लावायची आहे, अजून काही डेकोरेटिव्ह वस्तू वगैरे पण घ्यायचे आहेत. आता लाईट बंद करते कारण दिवसा लाईटची काहीच गरज नाही आहे. तर चला आता आपण किचनमध्ये जाऊया आणि छान अशी रेसिपी मी शेअर करते. आत्ता किचनचा प्लॅटफॉर्म बघू शकता, एकदम क्लीन स्वच्छ आहे. कारण ना सकाळी मी चपाती भात वगैरे हे सगळं केलंय आणि फक्त रेसिपी शूट करायचं होतं, त्यामुळं बाकीचं सगळं आवरून घेतलं क्लिनिंग आणि मला रेसिपी शूट करायची आहे, त्यामुळं ह्यामध्ये मी पावटासुद्धा लावलेला आहे. आणि इथं बघा कांदा कोथिंबीर वगैरे हे सगळं चिरून ठेवलेलं आहे. आणि आता ही रेसिपीची पूर्वतयारी आणि आत्ता रेसिपी छान अशी मी शूट करणार आहे आणि तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. त्याच्या अगोदर आता साधारण दहा वाजेपर्यंत हे माझं सगळं आवरलेलं, कारण किचन क्लीन असलं ना तर बरं वाटतं. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हटलंय बघा, त्यामुळं हे बघू शकता मस्त असं हे सगळं आवरलेलं आहे. आणि आत्ता इथं आता कुकरमध्ये आहे पावटा वगैरे, तर ते सगळं मला करून घ्यायचं आहे. चला आता रेसिपी शूट करते. बघत असाल हे डाग आहेत ना, तर हे ह्या शेक गॅस शेगडी आहे, तर ह्याचे हे खालच्या पायाचे डाग आहेत. आणि गॅस शेगडी ज्यावेळी मी इकडं तिकडं सरकवते तर हे असं घासून पण निघत नाही आहे. ह्याच्यासाठी मला काहीतरी आता मागवावं लागणार आहे. बघूया काय मिळतंय सोल्युशन याच्यावरती. तुम्हाला जर काय माहीत असेल तर मला नक्की सांगा. आता कुकर ओपन करूया, ह्यामध्ये काय आहे दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त डाळ भात, मऊसूर असा हा डाळ भात मी शिजवलेला आहे. त्याच्यावरती झाकण लावूया.
आणि हा थोडंसं गरमच आहे अजून, चिमट्यानंच काढलेलं बरं. हे बघा, ह्यामध्ये छान असं ना हळद वगैरे घातलेली आणि मीठ पण घातलेलं, त्यामुळं काय होतं की व्यवस्थित ते शिजतात पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा मस्त हळदीच्या कलरमुळं हे वरणे चांगले आहे बघा, मऊ एकदम पुरणासारखे शिजलेले आहेत. आणि मला वाटतं एडिट करताना की ह्या व्हिडिओचे दोन पार्ट करावेत, त्यामुळं हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. नेक्स्ट पार्ट तुम्हाला लगेच आजच्याच दिवशी येईल, तर नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी पाहण्यासाठी ह्या व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट पहा.